12 जून ते 20 जून heavy to heavy rain in Maharashtra, म्हणजे महाराष्ट्र सगळीकडं मुसळधार पाऊस पडणार आहे 12 ते 20. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, शेतीचे काम आटपून घ्या. आज आणखीन 2-3 दिवस देखील आहे, पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 12 ते जे 20चा पाऊस पडणार आहे, सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज 7 जूनपासूनच राज्यात, मी म्हटलं होतं ना 6 जूनपर्यंत तुम्ही कामं आटपा, 7 जूनपासून म्हणजे आजपासून बघा दुपारी 3च्या नंतर राज्यात ठिकठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला, नाशिककडे झाला, पुण्याकडे झाला, दौंडकडे झाला, आज देखील पहाटे सोलापूरकडे खूप झाला. असाच पाऊस काय होणार, दररोज वाढत वाढत जाणार आहे. पण 12 ते 20चा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेले असेल, तुम्ही 11 जूनपर्यंत, 11-12पर्यंत काम आटपून घ्या, म्हणून हे अंदाज सगळ्यांना लक्षात घ्यायचा. आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओलं असेल तर तुम्ही 12 तारखेपर्यंत पेरू शकता. सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो, सोयाबीन पेरल्याच्या नंतर एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे. म्हणजे पेरल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोप म्हणजे कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे. पाऊस जर पडला तर ती थापटून जाते, म्हणून एक माहीत असं म्हणून सांगितलं. पण राज्यात मात्र.